ही बघा साईज कसली आहे धांड्या.
अवश्य पाटणीचा आवाज पडला तर.
धर इकडं इकडं कुर्ली तो एक आहे,
तो इथे एक लागलाय, इथे एक लागलाय, दोनच आहेत रे वा.
एक कुर्ली आहे. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तले पुन्हा एकदा तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आणि आज आपण आलो आहे जाळ्यांची ट्रॅप टाकून चिंबोरी पकडण्यासाठी. माझ्यासोबत आहे अविनाश आणि आपला खाडीतला बादशाह नैतिक.
नाही.
तर तुम्हाला दाखवतो आज किती चिंबोरी मिळतात. बरेच दिवसाचा आपला ब्लॉग आहे, बरेच दिवसांनी आलो आहे कारण वेळ पण भेटला नाही आणि ब्लॉग पण काय झाला काय माहिती, त्याच्यामुळे हा ब्लॉग पण टाकता आला नाही. तर बोलो काल रात्री विचार केला चालू तरी करूया, त्या पद्धतीने आलो आहे आणि आज बघूया काय मिळतं, तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला, एक नवीन प्रकारची इकडे तयारी चालू आहे. बरेचसे वाजलेत, रात्री साडेनऊ वाजलेत आणि खूप दिवस आपला कंटेंट पण पडलाय नाही. नैतिक शेवटी माझ्यावर भडकला आणि बोलते काय बोलते कशाला खोलला चॅनल, व्हिडिओ नाही करत, चल बोलतं माझ्याबरोबर. आलो त्याच्याबरोबर. आजचा कार्यकर्ता तोच आहे मेन. उद्या पालवाला येईल का नाही माहिती नाही, कारण मॅच आहेत कबड्डीच्या, त्याच्यामुळं तो येईल का नाही काय माहिती नाही. मी पण काय विचार नाही केला, डायरेक्ट गेलो फाट्यावर, आमचे कोल्हींकडेचे तीनशे रुपयाचं शेक आणलं आणि तेच डायरेक्ट बांधलं, कवटाचं शेक आणलं. लोकांना खावायला नाही मिळत, पण आता काय करायचा, नाद करायचा तर पुराच करायचा. तर बघू उद्या तुम्हाला दाखवते. आता मी लावतोय, जवळजवळ सव्वा नऊ साडेनऊ वाजलेत. हे बघा अशा पद्धतीने आपले ट्रॅप टाकून झालेत. जरा हा मोठाच टाकलाय, संतोष असता तर आम्हाला भडकला असता, एवढा लांब टाकायची गरज नसतो. नैतिक आणि आमचे झालेत आता टोटल आम्ही वीस ट्रॅप टाकलेत आणि उद्या चिंबोर दाखवतो तुम्हाला कचकट बांधायची. वडपाची खोल. तर आपण पहिल्या जालावर पोचलोय आणि पहिल्या जालात इथे एक आहे आणि इथे एक कुर्ली आहे, दोन दिसत आहेत. आणि आपली सुरुवात मोबाईल तुझा उचल चल. आणि सुरुवात आपली चांगली झाली आहे. अजून भरपूर काळोख आहे, त्याच्यामुळे आपल्याला बॅटरीचा उपयोग करायला लागतोय. सुरुवात एकदम भारी झाली. हे बघा शकता कसली कुर्ली आहे.
पहिले दोन द्यायला.
ओके,
धांडे आहे,
हे याच्यात आपल्याला एक दिसतोय, हे बघा ह्या बाजूला
धांडे आहे चांगली साईज.
उचल.
गाडी जास्त नाही तिथं.
ओके काढ इथे. इथे आपल्याला एक चिम एक लागले कुर्ली. साईज लागले एक नंबर सगळ्यांची, पण एक एकच आज लागलाय. आज डबल डबल पहिले जालात लागला असा वाटला की दोन दोन तीन तीन मिळतील, पण नाही, ती पण शाप खाऊन फोडून चालले. हे बघा गुतले, सुटलाय पुरा, मांस बीस सोडवलेला पुरा आहे. नैतिकने धरले हातात आणि नैतिक वरती धर, चावले तर काय थंडी उडवल. ओके, ह्याच्यात आपल्याला दोन आहेत, हा एक आहे आणि हा एक आहे. काम चांगला झाला आहे, काम फिट झाला आहे आपला आज. सुरुवात दोन पासून झाली, त्यानंतर दोनदा एक एक, आणि चिंबोरा लागतोय. म्हणजे आपला जेवढी अपेक्षा केली आहे तेवढी चिंबोरी नक्कीच भेटतील. साईज एकदम कडक आहे. हम्म, आता इथे कुर्ली आहे मस्तपैकी, आणि आता उजळला आहे. आणि उजडता उजडता आता तुम्हाला एकदम क्लिअर दाखवायला भेटतील. हे बघा कुर्ली एकदम काली काली. आता ही सगळी पूर्ण चिंबोरी भरलेली आपल्याला मिळतील, कारण कारण आता हा थंडीचा सीझन चालू झाला आहे, भरपूर थंडी लागते आहे, त्याच्यामुळं चिंबोरी भरलेलीच आहेत. आणि इथं बाजूला दुसरा एक उलट टाकला आहे, एक कुर्ली भेटली आणि बाजूला एक दुसरा आहे, त्यात काय बघतो. आणि ह्याच्यात पण एक दिसतोय, एक कुर्ली आहे बघा. ही तर एकदम भारी काली आहे, ही शंभर टक्के लाल कवटाची असेल. लाल कवट म्हणजे सुकी गंडाची.
सुका
आणि इथे मस्त आता चिंबोरा एक एक लागलाय, पण आपल्याला पद्धतशीरचा लागलाय डेफिनेटली.
नाही.
बघा कॅज्युअली एकदम आपल्याला आपल्या भारी भेटलाय.
कॅज्युअल
आणि हा बघू शकताय चिंबोरा. ओके,
जागा वगैरे कसली आमची कॅज्युअल आहे.
तर ह्या जालामध्ये पण पुन्हा आपल्याला लगेच एक लागलाय, कारण आपल्या जालाची साईज आहे चारची, त्याच्यामुळे चिंबोरा जो लागतोय तो सगळा एकदम मोठा मोठा लागतोय, कारण त्याला खूप मेहनत असते. आपण व्हिडिओमध्ये दाखवेन आणि किती मेहनत जाते टाकायला, अशी झाडं त्याला अटकावायला लागतात. आणि ही बघा साईज कसला आहे, एकदम कालाकूट. आपल्याला एक एक लागतोय, त्याच्यामुळे आपल्याला काय वाहणार आहे, एकदम चांगली चिंबोरी आपल्याला नक्कीच भेटतील. ह्या जालात पण आपल्याला एक कुर्ली लागले, हे बघू शकता कसली आहे एकदम. या सगळ्या पूर्ण भरलेल्या थंडीच्या ज्या आपल्या बिलातून उतरलेल्या एकदम कडक आहेत चिंबोरी.
दोघं दोघं जुडलं. जर जाम लागली असती तर फुल मजा आली असती अजून.
मी पण जुडलो असतो.
<laughs> ठीक आहे, पण आपल्याला मस्त भेटली चिंबोरी.
धांडे पण असं.
ह्याच्यात सुद्धा पण आपल्याला एक लागलाय. साईज बघू शकता आपण. एक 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 करून आपल्याला चांगली चिंबोरी भेटतायत.
कुठला आहे बघ.
आणि ते ग्रास घाबरतंय, त्याला वाटतं चावल. सुटलाय बघा, सुट्टा एकदम निघलाय.
अवश्य पाटणी जावं पडला तर.
धर इकडं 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 अरे धर नाही. इकडं आपल्याला बॉयटांच्या घासांचा फायदा झालाय. ह्याच्यात पण कुर्ले लागले एक भरलेली चांगली तडाखी.
तीनशे रुपयाचा विकत आणलेलं भोई.
तीनशे रुपयाचं विकत घेऊन आलो तो काल. आणि तीनशे रुपयाची चिंबोरी नक्कीच नाही व्हावाची, पण एक हौस झाली, मजा झाली
एक नवीन ब्लॉग पण आला.
आणि चिंबोरी पण बघायला भेटली नैतिक. तर आमच्या आमचे झाले काढून झालेत आणि त्यानंतर इथे आपल्याला अंत्या काका भेटलेत आणि त्यांच्याबरोबर आता कंटिन्यू करतोय ब्लॉग, कारण आपल्याला आपल्या गाड्यांना काय दहा एक भेटलेत आणि त्या त्यांच्याबरोबर आता किती भेटतात तुम्हाला दाखवतो. ही बघा साईज कसली आहे धांड्या. ही कुर्ली एक धांड्या तीन तीन लागली, काम फिट झालाय. आणि ह्याच्यात एक झांगड कुर्ली दोन आहेत.
दोन इथे.
ही बघू शकता कसली आहेत साईज, एकदम भारी. ही भांड्या, ही कुर्ली. खरोखर एक अनुभवाचं बोल नक्कीच आपण इथे बघतो, कारण त्याला बरोबर माहिती असते कुठं टाकायची जागा आणि कुठून चिंबोरी काढायची. प्रत्येक याच्यात दोन, मगाची बघितला जाल त्यात तीन होती आणि ह्याच्यात दोन. आणि चिंबोरीची साईज आहे ना ती अफलातून आहे, अफलातून. डुकं म्हणजे डुक्या विक्यांची जेवतीन माणसं एवढी मोठी आहेत.
ही साईड बदलली.
ही अशी मेहनत असते, सकाळ सकाळी उठून यायचं आणि जिथं जिथं टाकले तिथं शोधा वारा वारा. तर आमचीच झाली, धावलं दोन जालांसाठी इकडं तिकडं, पण ते भेटले आम्हाला. आणि इथे आहे यांचा एक शिंदा आणि याच्यात बघू आपण
तो तिकडे एक आहे, दोन आहे. तो इथे एक लागलाय, तिथे एक लागलाय.
कुर्ली, तो एक आहे,
दोनच आहेत रे वा रे.
एक कुर्ली आहे इकडे मोठी आणि ही एक कुर्ली. सगळा काम एकदम पच्चीस झालाय.
अरे घास आहे तर खाली का? हो हो एक
ती उपयोग कसला आहे तो लिकलेला आहे, नशीब चावला नाही माझे. आणि तीन तीन लागली इकडं, आडच मजा आली. काका जाम खुश झाले. पण काका बोलतात काही रोजचा आहे म्हणा, तीन तीन चार चार काय पडतात, त्यांना काय खुश व्हायचं बोलते.
नेलं रे
तर बघितले असाल चिंबोरी आपण, चिंबोरी घेऊन येत आहेत आणि गटल्या पडल्या आणि गटल्या एकदम कडक काम झालं आहे, मजा आली.
मग याचं तसा याचा कोकला बघ.
व्हिडिओ करताना एकदम भारी मजा येते, कारण नक्कीच आपल्यानंतर त्यांच्याकडे, कारण एक मला नक्कीच माहिती होतं की त्यांना जाम चिंबोरी पडतात दरवेळेला, सगळे त्यांना बोलताना आणि आपण पण त्यांच्याबरोबर गेलेलो आहे,
पहिला बापाची माहिती रस्ता
तुझं नाव होता
त्याच्यामुळं
रास गेला रास गेले गेले बोलत नाही.
त्यांना चिंबोरी मिळतात आणि त्यांच्याबरोबर खास आपण आलो आहे आज. बघू पुढे दाखवतो तुम्हाला अजून किती चिंबोरी मिळतात. त्याच्यात एक आहे,
बा बार कसं आहे घास खा खाल्लं रे इकडे.
याला बारकासा बोलतात ना, आणि आम्ही याला कुर्ल्या बिरल्या बोललोय आणि यांना बारीक झालाय. काय बोलशील राव, आणि बोल बारीक आहे बोलते. नैतिक बघ, नैतिक बारीक आहे हो.
मोठा आहे.
याला यांना बारीक वाटतं. आणि कसा जागेन आलोय बघा आपण, सगळा गुबाट जंगल, कसा जावा लागते वाकून.
घास पण आहे याला.
बारकासा बोलताय ना याला.
ह्याच्यात कुर्ली आहे चांगली ताडाकी, आणि बोलतो बारका आहे.
घास आल्या तर लावलं
अरे याचा घास राहिला रे, पण त्यांची चिमुरा आला असतो.
बघू दे एक मिनिट, बघू शकता कुर्ली कसली आहे.
आणि हिला बारकीशी बोलतात ते.
बोलतो बारकी आहे बोलतो, ही सुक्या कावटाची आहे, ही साठ रुपये सत्तर रुपये पीस जाईल. आणि बोलतात बारीकच आहे.
होय तिकडे ना
ह्याच्या हा एकदम धांड्या,
एक आजच टाकलं तीनदा.
बघू शकता काला कुठ एकदम.
काका मोठा का बारका आहे?
कुठला
हे बघू शकता डुकं, नैतिक डुक्यांची जेवण वाटते.
मीडियम मीडियम फास्ट.
काका आता तरी मीडियम आहे बोलते.
नाही ते कसा कॅज्युअली काय, कॅज्युअली एकदम माल लागला एकदम पुरा.
कॅज्युअल रस्ता रस्ता कसा कॅज्युअल एकदम आपला.
प्रॉफिट आणि लॉस याच्या सगळा कव्हर झालाय आपला.
आणि एवढे एवढे याच्यान काय नाही <laughs> मोठे याच्यान एक दिवसा
<laughs> सगळा थकाव इथे दूर झाला, कारण प्रत्येक याच्यात आपल्याला चिंबोरा बघायला मिळतोय आणि त्याची साईज एकदम ढेंग्या.
याचा घास खपलाय का हाय रे?
काका लावला चिंदा लावला एक किलोचा एक.
आपले सगळे चिंध्या आता काढून झालेत आणि चिंध्यामध्ये आपल्याला पण चांगली लागली चिंबोरी. त्याच्यानंतर अंत्याकांच्या बरोबर आलो आहे व्हिडिओ कंटिन्यू करण्यासाठी आणि त्यांनासुद्धा एकदम मोठी मोठी दोन दोन तीन तीन बघायला आपल्याला नक्कीच भेटले. तर व्हिडिओ तुम्हाला तर मी चिंबोरी सगळी काढून दाखवतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला किती भेटली टोटल ते तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ एकदम भारी झाले, खूप मेहनत घेतली. सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही आलेलो, सहा वाजता थंडीत कुडकुडत रास थंडी पडते इकडं आमच्याकडं आणि ती काय वेगळीच मजा आहे थंडीमध्ये चिंबोरी पकडण्याची. तर आता आपण आलोय घरी, सगळी चिंबोरी ओतलीत आणि आता आपण काढण्याची प्रक्रिया चालू करतोय, कारण ही थोडीशी आता मेहनत जास्त आहे, कारण जालातून चिंबोरा काढण्यासाठी, कारण खूप आता टाकल्यानंतर खूप गुंतलेला असतो, त्याच्यामुळे आता काढायला थोडी मेहनत आहे. बघू काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती जमतात आपली चिंबोरी. हे बघू शकताय सगळ्या याच्यात एक एक दोन दोन असे आपल्याला मिळाले आणि चिंबोरीची साईज एक नंबर आहे, सगळे सगळ्या कुर्ल्या.
आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.
आली.